शिंदे शिवसेना ही महायुतीतूनच प्रत्येक निवडणूक लढवणार आहे आणि जिल्ह्यात महायुतीला शिवसेना भाजप आर पी आय या प्रमुख पक्षांच्या युतीला चांगले यश मिळेल बापू आणि रामदास कदम यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप चालू आहेत बाळासाहेबांचा मृतदेहाची विधान रामदास हो रा कदम यांच्या पत्नी बद्दल बोललं जाते नक्की काय चालू आहे कालच्या झालेल्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय रामदासजी कदम साहेब यांनी काही गंभीर मुद्दे उपस्थित केले ही घटना ज्यावेळी घडली त्यावेळी मी आई काँग्रेसमध्ये काम करत होतो त्यांनी केलेला आरोप हा अत्यंत गंभीर आणि महाराष्ट्राच्या जनतेला क्लेशदायक वेदना देणार आहे निश्चितपणे मी एवढ सांगतो या कि त्या काळात ग्रामीण भागात आपल्या खेड्यापाड्यातील दोन दिवसाची दो चर्चा होती साहेबांचं निधन दोन दिवसा झालेलं आहे फक्त काही कारणामुळे जाहीर हो करायचं राहिले आणि अफवा अशा असायच्या कि ग्राउंडची तयारी ज्या ठिकाणी विधी करायचा आहे तिथे तयारी चालू आहे काही ठिकाणी अशी अफवा असायची की अजूनही साहेब थोड दुखदुखी आहे जिवंत आहे अशा आपल्या ग्रामीण भागातल्या त्यावेळेस चर्चा होत्या हे मात्र एका बाजूला सत्य आहे ज्या अर्थी रामदास कदम साहेबांसारखे एवढे ज्येष्ठ नेते हा आरोप करतात त्या अर्थी निश्चितपणे त्या ठिकाणी काय तर त्या निश्चितपणे अस नाही शक्य नाही चौकशी झाली पाहिजे निश्चितपणे त्यांनी आवाहनच केले चौकशी करा म्हणून कदम साहेबांनी दुसऱ्या बाजूला रामदास कदमांच्या पत्नीबद्दल पण परवाने आरोप केले दाड़ा की रात्री मी टीव्ही वर बघितलं कदम साहेबांच्या धर्मपत्नी बोलत होत्या स्टोवर स्वयंपाक करताना त्यांचा पदराला फक्त आग लागली होती फार काही इजा झाली नव्हती त्यामुळं कुठला तरी जागा पकडून एका आरोपाला दुसरा प्रत्यारोप या पद्धतीनं परब बोललेत यात काय परवा या बोलल्यात तथ्य कार्तिक एकादशीची महापूजा दोन नोव्हेंबरला होणार आहे दोन उपमुख्यमंत्री राज्यामध्ये आहेत एकनाथ शिंदेनी पूजा करावी अशी जागा निश्चितपणे शासन या बाबतीत निर्णय घेईल परंतु प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपयाची देणगी देऊन एकनाथ शिंदे साहेबांनी वारकऱ्यांची केलेली एक सेवा आहे अनेक वारकऱ्यांसाठी त्यांनी सुविधा उपलब्ध करून दिल्या टोल नाके माफ केले अपघातग्रस्तांसाठी वेगवेगळ्या धोरण जाहीर केली दोन दिवस मी पंढरपूरच्या फडकऱ्यांच्या संपर्कात आहे त्या सर्वांचे मला फोन येत आहेत की शक्यतो शिंदे साहेबांना जाणा आम्हाला त्यांचे आभार मानायचे आहे